प्रसिद्ध युट्यूबर शिरीष गवस यांचे दुःखद निधन. मुंबईच्या गजबजलेल्या आयुष्यातून कोकणच्या मातीचा गंध घेत एक तरुण आपल्या पत्नीबरोबर निघाला. स्वप्न होतं आपल्या मातीला, आपल्या संस्कृतीला जगासमोर आणायचं. त्यांचं नाव होतं शिरीष गवस. रिअल सॉइल स्टोरीज हे त्यांचं स्वप्न, त्यांचं जग, त्यांची ओळख बनलं. तो म्हणायचा, माती आहे म्हणून मी आहे आणि मातीवरचा विश्वास म्हणजेच माझं जगणं. तो गावगाड्याच्या रस्त्यावरून चालायचा, एका हातात कॅमेरा आणि दुसऱ्या हातात लोकांच्या कहाण्या. तोंडपाठ नाही, पण मनापासून बोलणं हीच त्यांची ताकद होती. गावातल्या आईच्या हातच्या खमंग भाज्या, अंगणात मुरलेल्या नारळाच्या चटण्या, मोहरलेल्या सुपाऱ्यांचे झाड आणि पावसात ओले कपडे वाळवत बोलणाऱ्या आज्या. शिरीष गवसने कोकण या या अक्षरांना भावना दिली. शिरीष आणि पूजा ही जोडी म्हणजे स्वप्नवत. कोरोनाच्या काळात दोघं एकत्र होते, एकमेकांचा आधार बनले. नोकरी सोडून कोकणात येणं म्हणजे धाडस नव्हे, तर मातीत विसर्जित होणं होतं. ते म्हणायचे, कोकण हे फक्त पर्यटनाचं ठिकाण नाही, हे जीवन आहे आणि हे जीवन दाखवायचं आहे. रिअल स्टोरी सॉईल ह्या नावाखाली त्यांनी चार लाखांहून अधिक लोकांच्या मनात घर केलं. एकशे साठहून अधिक व्हिडिओ तयार केले. प्रत्येक व्हिडिओमध्ये असायचा मातीचा गंध, माणसांचं खरंखुरं जीवन आणि त्यांची सादरीकरणातील प्रामाणिकता. कोणीही कल्पना केली नव्हती, एक दिवस डोक्यात तीव्र वेदना आणि थोड्याच वेळात ब्रेन हॅमरेज. सर्व उपचार सुरू होते, पण नियतीपुढे कुणाचं काही चालत नाही. तेहतीस वर्षाचा हा जीव शांतपणे निघून गेला, जसं मृदगंध साठवून ठेवणारा श्वास अचानक थांबतो. त्याचं छोटंसं कुटुंब, आई वडील, बहीण, पत्नी पूजा आणि एक वर्षाची गोजरी मुलगी. मुलीच्या पहिल्या वाढदिवसाचा व्हिडिओ पोस्ट केलाय त्यांनी काही आठवड्यापूर्वीच. आज तो व्हिडिओ पाहताना डोळ्यातून पाणी येतं, कारण हा माणूस आता व्हिडिओमध्ये जिवंत आहे. शिरीष, तू फक्त युट्यूबर नव्हतास, तू आमच्या मातीचा कविताकार होतास. तुझ्या प्रत्येक व्हिडिओत आमचं गाव बोलायचं, आमची माणसं हसायची आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान डोळ्यात साठायचा. आता त्या व्हिडिओत काहीतरी रिकामं वाटतंय, कदाचित तू नसलेली जागा. तू आता नाहीस, पण रिअल सॉइल स्टोरीज ही अजूनही चालते आहे. ते पावसात भिजणारे झाड, त्या घरट्यातून डोकावणारी पिलं, त्या चुलीवरच्या फोडणीचा वास, सगळीकडं अजूनही शिरीष आहे. तुझ्या आवाजात कोकण बोलायचं शिरीष, आता कोकण तुझ्या आठवणीत बोलतोय. रिअल सॉइल स्टोरीज जेव्हा कोकण बोलायला लागतं, पण त्यांचा आवाज आता शांत झालाय. भावपूर्ण श्रद्धांजली. गावाच्या मातीला गंध देणारा, शब्दात कोकण रंगवणारा, तो कोणी मोठा नव्हता नावाने, पण माणुसकीचा राजा होता स्वभावाने. कॅमेराच्या पाठी घेतलेलं गाव, भाकर चटणी अंगणातले ठाव, आणि त्याचाच एक दिवस निवांत थांबला श्वास. म्हणलं बस आता, इथून पुढे एक वेगळाच प्रवास. आणि आम्ही आम्ही अजून तुझ्याच त्या व्हिडिओत हरवतो, मुलीच्या हसण्यास तू असतोस असं वाटतं. रिअल सॉइल स्टोरीज आता मूक झाले जरी, तरी तुझ्याच आठवणीत कोकण अजूनही बोलतो खरी. भावपूर्ण श्रद्धांजली.